Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बिबट्या आला रे आला, विसरवाडीत बिबट्याची दहशत, पिंजरा लावूनही बिबट्या सीसीटीव्हीमध्ये कैद, वन विभागाची धावपळ. जंगलातील प्राणी गावपाड्यांवर व शहरात येऊ लागल्याने भीती व्यक्त, घटनेत वाढ, कारण काय? अंधार पडला की शांत होणाऱ्या गावात आता एक वेगळीच दहशत पसरली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून एका अदृश्य संकटाने विसरवाडी आणि आसपासच्या गावांची झोप उडवली आहे. ही गोष्ट आहे एका बिबट्याची, ज्याने या संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलंय. नमस्कार, तुम्ही पाहतात खास रिपोर्ट. विसरवाडीपासून अवघ्या 1 किलोमीटरवर असलेल्या बालआमराई, नानगीपाडा, बालहाट आणि कन्हाडा या गावांमध्ये सध्या बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. हा फक्त एखादा प्राणी नाही, तर तो बनला आहे शेतकऱ्यांसाठी यमदूत. बिबट्याचा हैदोस आणि शेतकऱ्यांचे अश्रू. या बिबट्याने आतापर्यंत अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले. शेतात बांधलेली पाळीव जनावरं, घरातील कोंबड्या, लाडके कुत्रे आणि अगदी वासरं, बकऱ्या या सगळ्यांवर बिबट्याने हल्ला करून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान केलंय. अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या डोळ्यात देखत आपली जनावरं गमावली आहेत आणि त्यांच्याकडे फक्त अश्रू उरले आहेत. बिबट्या इतका चाणाक्ष झालाय की तो कधी येतो, कधी जातो याचा थांगपत्ता लागत नाही. पण रात्रीच्या अंधारात फिरताना त्याच्या पायांचे ठसे मात्र मागे राहतात. हेच ठसे आता नागरिकांच्या काळजाची धडधड वाढवत आहेत. गावातील वाढती भीती पाहता अखेर ग्रामस्थांनी वन विभागाकडे मदतीची मागणी केली. वन विभागाने तात्काळ कारवाई करत बालआमराई रस्त्यावरील एका शेतात पिंजरा लावला, पण बिबट्याला पकडणं इतकं सोपं नव्हतं. त्याने पिंजऱ्याला बगल दिली आणि दुसऱ्याच मार्गाने आपल्या शिकारीच्या शोधात निघून गेला. पण याच वेळी तो जवळच्या एका राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. तुम्ही या फुटेजमध्ये पाहू शकता की बिबट्या किती बिनधास्तपणे या रहदारीच्या रस्त्यावर फिरत आहे. या दृश्याने विसरवाडी परिसरात खळबळ माजली आहे. यामुळे वन विभागाची गस्त आणि नागरिकांची चिंता वाढली आहे. वन विभागही शांत बसलेला नाही. चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी आणि गावित यांच्यासह चालक चामाऱ्या गावित यांचे पथक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी रात्रंदिवस गस्त घालत आहेत. मात्र हा बिबट्या त्यांना सतत गुंगारा देत आहे. हा बिबट्या लवकर पकडला जाईल का, की आणखी काही काळ याच परिसरात त्याची दहशत कायम राहील, हे येणारा काळच ठरवेल. पण सध्या तरी नागरिकांनी आपल्या सुरक्षिततेची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच आणखी महत्त्वाच्या आणि थरारक बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तोपर्यंत सुरक्षित रहा. नमस्कार.